छावा प्रतिष्ठानचा शिवजयंती महोत्सव, सुशांत काळे, वीस फूट मूर्तीचे आकर्षण. SANGLI छावा प्रतिष्ठानतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. येथील कॉलेज कॉर्नर परिसरात वीस फूट फेटेदारी मूर्तीचे खास आकर्षण असेल. तसेच महोत्सवानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती प्रतिष्ठानचे संस्थापक सुशांतभाऊ काळे यांनी पत्रकारांना दिली. श्री काळे म्हणाले, छावा प्रतिष्ठानतर्फे वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यात प्रामुख्याने वृक्षारोपण मोहीम, रक्तदान शिबिर, गरजूंना शैक्षणिक साहित्य वाटप, जनजागृतीसाठी व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. शिवजयंतीनिमित्त खास महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. यंदा महोत्सवाचं हे चौथं वर्ष असून प्रतिवर्षीप्रमाणे जिल्ह्यात प्रथमच शिवरायांची वीस फूट मूर्ती आणण्यात येणार आहे. या ठिकाणी लाईट आणि एल ई डी शो असणार आहे. कॉलेज कॉर्नर येथील मुख्य चौकात हा सोहळा होईल. बुधवारी दिनांक एकोणीस पासून दोन दिवस हा महोत्सव असेल. पहिल्या दिवशी मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडवले जाणार आहे. जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते महाआरती होणार आहे. दुसऱ्या दिवशी गरजूंना फळे वाटप, निराधारांना मदत, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येईल. जिल्हाभरातून शिवभक्त येतात. यंदाही सांगलीकरांनी शिवरायांना अभिवादन करण्यासाठी यावे. Bureau report, S B N Marathi, Sangli.